आता आपण ही टेस्ट करून बघूया. खूप यमी झालेली आहे असं मला दिसतंय. खाऊन बघते. हम्म, कुरकुरीत म्हणजे अक्षरशः कुरकुरीत झाली आहे बघा. तुम्हाला तोडून दाखवते. हे बघ, अतिशय कुरकुरीत झालेली आहे. तर ही crispy भेंडी तुम्ही तुमच्या घरात करून बघा. एअर फ्रायर घ्या असं मी तुम्हाला सजेस्ट करेन की आपण बऱ्याच गोष्टींवर पैसे खर्च करतो आणि कधीकधी निरुपयोगी गोष्टींवर सुद्धा करतो आपली आवड म्हणून, पण एअर फ्रायर ही आता काळाची गरज बनलेली आहे असं मला वाटतं. एअर फ्रायरमध्ये अजून खूप रेसिपीज बनवता येतात, त्या मी तुमच्याशी हळूहळू एक एक शेअर करीनच. त्यातली ही पहिली रेसिपी मी तुमच्याबरोबर आज शेअर केलेली आहे, ही नक्की करून बघा आणि जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.